नमस्कार मंडळी, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आत्विकची फरमाईश आहे आप्पे खायचे, म्हणून आज मी आप्पे बनवत आहे. त्याच्यासाठी मी घेतला आहे रवा, गव्हाचं पीठ आणि तुम्ही थोडंसं बेसन पीठ घेऊ शकताय. मी नाही घेतलेलं, मी फक्त गव्हाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे. तुम्ही त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता ॲड करू शकता. तुम्ही म्हणताल की कढीपत्ता कशाला, पण कढीपत्ता आपण तसा खात नाही, म्हणून आपण कढीपत्ता घेणार आहोत आणि तो बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जिरे, मोहरी, सॉरी मोहरी नाही, जिरेपूड, धनेपूड आणि थोडंसं चवीनुसार मीठ. पण मी जिरे थोडे चुरगळूनच टाकते, ते खायला पण टेस्टी लागतात. तुम्ही बघू शकताय मी सगळं मिक्स केलेलं आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये साखर पण ॲड करू शकता. साखर लहान मुलांना खूप आवडते, तिखट नाही आवडत आणि आत्विकला जास्त तिखट आवडत नाही, म्हणून मी फक्त थोडंसं तिखट टाकलेलं आहे चवीनुसार. आणि त्याच्यामध्ये तुम्ही दही ॲड करायला विसरू नका, कारण की दह्याने गोड आंबट चव येते आणि हेच लहान मुलांना खूप आवडत असते. आणि सगळं हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं मिक्स केल्यानंतर हे 10 मिनटासाठी बाजूला ठेवायचं आहे, रेस्ट करायला ठेवायचं आहे. तुम्ही म्हणू शकताय की गव्हाचं पीठ कशासाठी? गव्हाचं पीठ यासाठी की लहान मुलांना जास्त कडक पदार्थ खावंसं वाटत नाही, म्हणून तुम्ही जरा मऊ केलं तर ते आवडीनुसार खातात. आणि हो, तुम्ही जर इनो घालत असाल तर प्लीज इनो घालू नका, लहान मुलांना हेल्थसाठी इनो चांगलं नसतं. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि त्याच्यानंतर मी आप्पे पात्र गॅसवर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये साजूक तूप मी घालत आहे. तुमच्याकडे जर साजूक तूप नसेल तर तुम्ही तेल पण घालू शकता, काहीही हरकत नाही आहे. त्याच्यानंतर बघू शकताय मी हे बॅटर त्याच्यामध्ये टाकत आहे. सगळं बॅटर मी त्याच्यामध्ये टाकलं आहे. आणि हे आप्पेपात्र मी डीमार्टमधून विकत घेतलं आहे. 119चं ऑफर सुरू होती आणि खूप छान क्वालिटी आहे याची. हे आप्पेपात्र घासायला पण सोपं आहे आणि वापरायला पण खूप छान आहे. तुम्ही जर माझं शॉर्ट व्हिडिओ बघितलं नसेल तर शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन हे आप्पेपात्राचं व्हिडिओ नक्की चेक करा.
आणि तुम्हाला जर नवीन नवीन रेसिपी, नवीन काही टिप्स वगैरे हवे असेल तर मला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही बघू शकता आप्पे किती खूप सुंदर असे दिसत आहेत. आणि त्याच्यामध्ये तुम्ही साजूक तूप वरतून पण टाकू शकता. खूप छान असे खुसखुशीत होतात आप्पे. आणि आत्विक काय आज खुशच आहे बाबा, खूपच छान होतात आप्पे आणि त्याला आप्पे खूप आवडतात. मी अधूनमधून करतच असते आप्पे. बाहेरचं खाण्यापेक्षा कधी घरचं खाणं कधीही चांगलं असतं. मी गव्हाच्या सॉरी पोह्यांचे आप्पे करत असते, तांदळाचे आप्पे करत असते, मिक्स डाळीचे आप्पे करत असते. आणि नवीन नवीन रेसिपी लहान मुलांसाठी करतच असते. म्हणजे माझा मुलगा 3 वर्षाचा आहे, तर मी त्याला नवीन नवीन रेसिपी घरीच बनवून दाखवत असते, करून खाऊ घालत असते. तुम्ही बघू शकते, आहा किती खमंग वास येतोय आणि खूपच सुंदर झालेत आप्पे. वा वा वा, आत्विक तर वाच म्हणणार आहे आणि म्हणाल आई thank you so much, खूपच छान केले तू आप्पे. तुम्ही आता आत्विकची रिॲक्शन बघा, खूपच टेस्टी दिसत आहेत आणि खायला पण छानच असतील. आत्विक आता बघा पटकन उठलाय ना, आत्विक म्हणतो वा आई किती छान केले आप्पे, thank you. आणि तुम्ही जर thanks for watching, love you all, bye.